महाराष्ट्र प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते उद्घाटन. औंढा नागनाथ तालुक्यातील वगरवाडी शिवारातील औंढा परभणी रोडवर महाराष्ट्र प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट शफियुद्दीन इनामदार यांनी टाकले. महाराष्ट्र प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोषराव बांगर यांच्या हस्ते झाले. या उद्घाटन सोहळ्यास आत्मानंद गिरीजी महाराज, सिद्धनाथ संस्थान गांगलवाडी, नगराध्यक्ष एस पी कनकुटे, उपनगराध्यक्ष अनिल देव, माजी उपसभापती अनिल देशमुख, तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, नगरसेवक मनोज देशमुख, राहुल दंतलवार, दिलीप राठोड, अजू इनामदार, आनंद झांजरी, श्रीराम राठी, माधव गोरे, शफी कुरेशी, शफियुद्दीन इनामदार, वसीम इनामदार, शाकेर इनामदार, मिनहाज इनामदार, मुनीर भाई, सिराजुद्दीन इनामदार, अझहर इनामदार, मुशरफ सिद्दीकी, अल्तमेश सिद्दीकी, मेहराज इनामदार, मोहसिन इनामदार, शिवाजी बांगर, दासू शिंदे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्तावना व सूत्रसंचलन अझहर इनामदार तर वसीम इनामदार यांनी आभार मानले.